महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका वडिलांनी आपल्या मुलाचा गमछानं गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत व्यक्तीचं नाव प्रशांत जमदाडे असं आहे. आरोपी वडिलांचं नाव सुरेश जमदाडे असं आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत प्रशांत हा नेहमीच दारूच्या नशेत घरात वाद घालत होता आणि कुटुंबियांना त्रास देत होता. वारंवार होणाऱ्या त्रासामुळे वडील सुरेश जमदाडे हे संतप्त झाले. रविवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास त्यांनी घरात असलेल्या गमछानं प्रशांत यांचा गळा आवळला आणि त्यानंतर त्याचं डोकं फरशीवर आपटून त्याचा खून केला. घटनेची माहिती मिळताच फुरसुंगी पोलीस स्टेशनचे crime P I Khande, P S I Jagtap आणि त्यांच्या स्टाफनं तातडीने घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी फॉरेन्सिक पथकही दाखल झाले. पोलिसांनी आरोपी सुरेश जमदाडे याला घटनास्थळीच ताब्यात घेतलं असून पुढील तपास फुरसुंगी पोलीस करत आहेत. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.